नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला बीच टच Property संदर्भात माहिती सांगणार आहे. समुद्राला लागून आपली ही Property, बीचला लागून आपली ही Property आहे. कुर्ली Ratnagiri या गावामध्ये आपली ही Property आहे. Ratnagiri पासून चार साडेचार किलोमीटर अंतरावरती आणि आपला जो पावस Ratnagiri रोड आहे म्हणजे कोस्टल हायवे जो आहे त्या हायवेपासून फक्त सहाशे ते सातशे मीटर अंतरावरती आपली ही Property आहे. खालती डांबरी रोडला टच आपली ही Property आहे. टोटल सिक्स्टी थ्री गुंठा, त्रेसष्ट गुंठ्याची आपली ही Property आहे. ते आपला Plot, प्लॉटनंतर असा डांबरी रोड आणि समोर अथांग असा समुद्र, बीच, व्हर्जिन बीच आहे. तिथे खूप कमी टुरिस्ट या बीचवरती रेग्युलर येतात, म्हणजे भरपूर व ह्यांना तुम्हाला प्रायव्हेट बीच यूज करायला भेटेल अशी ही Property आहे. ही Property पूर्ण डेव्हलप आहे. त्रेसष्ट गुंठ्याचा Plot पूर्ण सुंदर अशा पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. इंटरनल रोड डेव्हलप केलेले आहे, स्टेप्स डेव्हलप केलेले आहेत, विहीर आहे, छोटे दोन एक स्टोर रूम आहे. असे पद्धतीने मस्तपैकी अमेझिंग पद्धतीने डेव्हलप केलेली Property आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही स्वतःचा Resort डेव्हलप करू शकता, फाय स्टार Resort डेव्हलप करू शकता, फाय स्टार Hotel डेव्हलप करू शकता, मोठमोठे रूम्सचे हॉटेल्स डेव्हलपमेंट करू शकता किंवा तुम्हाला फाय स्टार बंगलो स्कीम करायची असेल तर तसे बंगलो स्कीम करून तुम्ही ह्यांना एकदम चांगल्या पद्धतीने ती सेल करू शकता आणि चांगले रिटर्न्स घेऊ शकता. अशी ही Property आहे. खूप सुंदर पद्धतीने आपण डेव्हलपमेंट करण्यासारखी ही Property आहे. मस्त डेव्हलप करून ह्यांना Plot पूर्ण स्टेप्स डेव्हलप करून ठेवले. फक्त तिथे तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या स्टाईलने कन्स्ट्रक्शन करायचं आहे. फक्त एकदम अमेझिंग Property आहे. टोटल त्रेसष्ट गुंठ्याचं, सिक्स्टी थ्री गुंठ्याची आपली ही Property आहे आणि अथांग समुद्राचा व्ह्यू देणारे तुम्हाला ही Property आहे. तर नक्की हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, प्रॉपर्टीचे संपूर्ण डिटेल्स घ्या, Property व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही Property व्हिजिट करून विकत घ्या.
हा आपला इंटरनल रोड आहे. इंटरनल रोडमधून आपला हा Property आपली आहे. सुंदर डेव्हलपमेंट केलेली आपली ही Property आहे. अमेझिंग Property डेव्हलप केली आहे. तुम्ही पुन्हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, Property संपूर्ण डिटेल्स घ्या. नक्की सगळा ह्यांना Property अप्रतिम पद्धतीने डेव्हलप केली. हे फर्स्ट स्टेप आपण डेव्हलप केलेलं आहे. आपण बघतोय की आपली Property, प्रॉपर्टीनंतर रोड आणि समोर अथांग समुद्र.
बीच, प्रायव्हेट बीच आपण त्याला बोलतो, तसं समोर बीच आहे एकदम सुंदर. आणि हा आपला पंप हाऊस आहे डेव्हलप केलेला. इथे विहीर आहे, इथे भरपूर पाणी असलेली ही आपली विहीर आहे इथे. आणि असे स्टेप बाय स्टेप आपण ही Property डेव्हलप केलेली आहे. इथे इंटरनल रोड्स डेव्हलप केलेले आहे, संपूर्ण कंपाऊंड्स डेव्हलप केलेलं आहे आणि असा अमेझिंग व्ह्यू असलेली आपली ही Property आहे. टोटल त्रेसष्ट गुंठ्याची आपली ही Plot Property आहे. सिक्स्टी थ्री गुंठ्याचा एन ए Plot आहे, म्हणजे समुद्राला लागून ॲक्च्युअल एन ए Plot मिळणं खूप रेअरली आपल्याला मिळू शकतं आहे. तर जिथे समुद्र आहे, रोड आहे आणि हा आपला ही Property पूर्ण एन ए केली, पूर्ण त्रेसष्ट त्रेसष्ट गुंठे एन ए केलेली Property आहे. हा आपला फर्स्ट स्टेप आपण डेव्हलप केलेला आहे. फर्स्ट स्टेपमध्ये तुम्ही तुमचे कॉटेजेस आहे ना किंवा छोटे छोटे विलास इथे डेव्हलप करू शकता. हा इंटरनल रोडवरती नेण्यासाठी केलेला आहे. ही आपली विहीर आहे, विहिरीला पण एकदम स्टायलिश पद्धतीने डेव्हलप केलेली विहीर आपली ही आहे इथे. म्हणजे तुम्हाला रिसॉर्टसाठी जे काय गोष्ट आहे ना आवश्यक आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी इथे डेव्हलप केलेल्या आहेत. इथे एका साईडने रोड ठेवलेले आहेत, एका साईडने स्टेप्स पण ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला फर्स्ट स्टेपपासून सेकंड स्टेपला जायचं असेल तर असे स्टेप्स पण आपल्याला इथे ठेवलेले आहेत. हा आपला सेकंड लेअर आहे. सेकंड लेअरमधनं जसं जसं आपण वरती जाणार आहोत तसे तसे व्ह्यूज अजून चांगल्या पद्धतीने डेव्हलप आपल्याला बघायला मिळणार आहे. हा आपला सेकंड स्टेप आहे. या सेकंड स्टेपमधनं इथे आपण आपले ह्यांना बंगलोज करू शकतो किंवा Resort करू शकतो. इन्फिनिटी म्हणजे आपण स्विमिंग पूल करून ह्यांना असे इन्फिनिटी स्विमिंग पूल करून आपण इथे रिसॉर्ट्स करू शकतो. म्हणजे एकदम आपण हाय प्रोफाईलसाठी आपण हे ह्यांना डेव्हलपमेंट करू शकतो इथे, जिथे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रेंट मिळू शकतात. म्हणजे फाय स्टार Resort करण्यासाठी हे बेस्ट ह्यांना Property आहे इथे. ही आपला इंटरनल रोड पुन्हा वरती जातो इथे आणि वरती परत सेकंड वरून आपण थर्ड स्टेपवरती जातो. तर इथे खूप चांगले चांगले बंगलोज आपण बनवू शकतो, जिथनं अमेझिंग व्ह्यू मिळेल, विथ स्विमिंग पूल तुम्ही करू शकता आणि ते तुम्ही हायली हे ना रेंट घेऊन हे रेंटल करू शकता टुरिस्टसाठी. आणि हे थर्ड स्टेप आहे आपले. थर्ड स्टेप पण आपली खूप अमेझिंग पद्धतीने डेव्हलप केले. इंटरनल रोड आहे, स्टेप्स केलेले आहेत पुन्हा इथे पण, आणि संपूर्ण चारी बाजूने आपल्याला हे कंपाऊंडिंग व्यवस्थित केलेलं आपल्याला बघायला मिळते इथे. तर अशा अमेझिंग प्रॉपर्टीज जे आहेत ते खूप रेअरली मिळतात. एवढं असं एन ए कंप्लीट केलेली Property आहे संपूर्ण त्रेसष्ट गुंठ्याचं आणि असे अमेझिंग व्ह्यू असलेली Property आहे. इथे आपण आपलं Hotel करू शकतो, फाय स्टार Hotel. हा स्टेप अमेझिंग आहे की इथे मोठमोठे रूम्स आपण डेव्हलप करू शकतो आणि ह्यांना फाय स्टार Hotel करून टुरिस्टना रेंटने देऊ शकतो इथे. किंवा तुम्हाला हे सेलिंग करायचं असेल तरी तुम्ही Plot ह्यांना बंगलो स्कीम करून सेल पण करू शकता. हा आपला त्याच्यावरचा स्टेप आहे, हा चौथा स्टेप डेव्हलप केलेला आहे. इथे मस्तपैकी छोटे छोटे कॉटेजेस डेव्हलप होतील. आणि जसं आपण वरती जातो, आता हा से आपला साईडचं घर आहे आणि त्याला लागून आपली ही Property सुरू होते. इथे है ना हा आपण छोटे छोटे कॉटेजेस डेव्हलप करून आपण टुरिस्टना रेंटने देऊ शकतो. अशी ही Property आपण बनवू शकतो इथे.
आपण बघताय की व्ह्यू, अमेझिंग व्ह्यू आहे प्रॉपर्टीचा आणि संपूर्ण असा मोठाचा मोठा बीच आपल्याला, प्रायव्हेट बीच आपल्याला या ब ह्यांना प्रॉपर्टीसाठी वापरायला मिळतो आहे. तुम्ही अगर तुमचं एकट्याचं बजेट अगर होणार नसेल तर ग्रुपमध्ये मिळून ग्रुपमध्ये हा प्रोजेक्ट करून ह्यांना तुम्ही हे डेव्हलपमेंट करू शकता. नो ऑर नेवर अशी ही Property आहे. आज घेतलं तर तुम्हाला ही Property अवेलेबल होते. नंतर काही वर्षानंतर ही Property आपल्याला असं वाटणार की ही Property आपल्याला मिळायला पाहिजे, असे डेव्हलपमेंट आपण करू शकतो करू शकत होतो. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. अशी Property यांना खूप रेअरली मिळते, तर व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या.
कसा वाटला तुम्हाला Plot? खूप सुंदर व्ह्यू असलेला आणि खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेली आपली ही Property आहे. फक्त तुम्हाला इकडे यायचं आहे, तुम्हाला छानपैकी तुमचं फाय स्टार Resort डेव्हलप करायचं आहे, five star bungalow plotting bungalow project develop करायचा आहे किंवा तुम्हाला इथे फाय स्टार Hotel डेव्हलप करायचं आहे. साडेसहा करोड रुपये आम्ही या प्रॉपर्टीची किंमत सांगतोय. Six crore fifty lakhs rupees या प्रॉपर्टीची किंमत सांगतोय. स्लाइटली निगोशिएबल नक्की होणार आहे. ही Property now or never अशी ही Property आहे. अशी डेव्हलप केलेली Property, अशी समोर बीचला लागून इमिजिएट ना व्ह्यू असलेली Property खूप रेअरली अवेलेबल असते आणि प्लस एन ए असलेली Property खूप रेअरली तुम्हाला मिळणार आहे. इथे तुम्ही कशा पद्धतीनेही डेव्हलप करायला तुम्ही करू शकता अशी ही Property आहे. तर या प्रॉपर्टीचे संपूर्ण डिटेल्स घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की मला कॉल करा. माझं नाव आहे गणेश खामकर. माझा नंबर आहे double eight zero triple six double eight double nine. अगर तुमच्या बजेटमध्ये ही Property असेल तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर Property विकत घ्या. आणि हां, तुम्ही माझ्या Konkan प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.